Sahyadricha Rakhandar news and entertainment.
14 August रोजी सालोड गावात ऐतिहासिक ग्रामपंचायत भवनाचं नूतनीकरण आणि विकास कामांचं भूमिपूजन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडलाय. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर पंकज भोयर, माजी खासदार रामदास तडस, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन रहमाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानदा फणसे, गटविकास अधिकारी संजय पाटील, सरपंच अमोल कन्नाके आणि उपसरपंच आशिष कुचेवार उपस्थित होते. गावातील माजी सरपंच सरयू वांदिले, मारोतराव ठाकरे, वंदनाथ वाधिले, गीता झाडे, मधुकर राव ढोक, अजय झाडे, सविता मुटे तसेच ग्रामविकास अधिकारी रमेश तेलरांधे व सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ देखील या सोहळ्याला उपस्थित होते. हे ग्रामपंचायत भवन पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं असून या ग्रामपंचायतीचे नूतनीकरण शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासारखे भव्य स्वरूपात करण्यात आले आहे. विशेषतः शिव अभिषेक प्रतिमा स्थापित करून हे भवन महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले आहे. दररोज महाराष्ट्राच्या विविध भागातून लोक या वास्तूचं दर्शन घेण्यासाठी येत आहे. कार्यक्रमात सर्व माजी सरपंचांचा सत्कार करण्यात आलाय. गावातील नागरिकांच्या वतीनं आमदार डॉक्टर पंकज भोयर यांचा देखील भव्य सत्कार करण्यात आलाय. त्यांच्या इको पार्कच्या निधीसाठी गावकऱ्यांनी आभार मानले आहे. आमदार भोयर यांनी गावातील विकासा कामाबाबत आश्वासन दिले आहे. पहिल्या महिला सरपंच शरयू वांदिले यांनी नवीन पिढीच्या युवकांचं कौतुक आणि उपसरपंच आशिष कुचेवार यांच्या कामांचे विशेष उल्लेख केलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन Sahyadricha राखणदारचे वर्धा तालुका प्रतिनिधी तथा पत्रकार संरक्षण समितीचे वर्धा तालुका अध्यक्ष संजीव वाघ यांनी केले आहे. तर आभार प्रदर्शन सरपंच अमोल कन्नाके यांनी व्यक्त केले. Sahyadricha Rakhandar करिता संजीव वाघ, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.